उतरलेली आहे, जळगावमध्ये उतरलेली आहे असंच मला या ठिकाणी वाटतंय. आपण मगापासून जो ठेका धरलेला होता, जो जल्लोष तुमच्यामध्ये होता, आमच्या मुलींमध्ये होता, आमच्या भगिनींमध्ये होता, तो बघून खरं हे देशाचं भविष्य किती उज्ज्वल आहे त्याची आपण कल्पना करू शकतो. आज माननीय अमितभाई हे तरुणांविषयी बोलणार आहेत, तरुणांना मार्गदर्शन करणार आहेत. आज युवा संमेलन आपल्या या ठिकाणी होणार आहे. आणि मित्र भगिनींनो, तुमच्याकडून देशाला खूप अपेक्षा आहेत. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. आपण नेहमी ऐकतायत, त्यांना बघतात, मन की बात मधून जरी आपल्या अपेक्षा व्यक्त करतायत. आणि तुम्ही देशाचं भविष्य आहात. त्यांनी सांगितलं ज्यावेळेला आम्हाला शतक पूर्ण होईल, 2047 मध्ये जेव्हा आमची शंभरी पूर्ण होईल, आम्ही सुवर्ण महोत्सव करू, त्यावेळेला आमचा देश हा हिंदुस्थान, हा इंडिया, हा भारत हा जगामध्ये सुपर पॉवर असेल, नंबर 1 राष्ट्र असेल, जगामध्ये नंबर 1. आम्हाला कोणी हरू शकणार नाही, आम्हाला कोणी मागे टाकू शकणार नाही. गेल्या 10 वर्षापासून मोदीजी आपले पंतप्रधान आहेत. किती वेगाने आपण पुढे जातो आहोत, किती वेगाने आपली अर्थव्यवस्था पुढे चाललेली आहे. आज जगामध्ये सर्वात श्रेष्ठ देश कुठला म्हटलं, सर्वात श्रेष्ठ नेता कुठला म्हटलं, सर्वात लोकप्रिय नेता कुठला म्हटलं देशामध्ये, जगामध्ये, तर मित्रांनो सर्व जगातून एकाच आवाज येतो. कुठला आवाज येतो? फक्त मोदी, फक्त नरेंद्र मोदी. आणि म्हणून आपण बघत असाल की सर्व जगमान्य असा नेता हा मला या ठिकाणी भेटलेला आहे. आणि त्याला पुन्हा येत्या महिनाभरामध्ये ज्यावेळेला निवडणुका होतील त्यांना मला तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं आहे. करायचं की नाही? यावेळेला किती पार करायचे आहेत? अब की बार, अब की बार 400 पार आम्हाला करायचे आहेत, 400च्या वर आम्हाला खासदार द्यायचे आहेत. यावेळेला आमच्याकडे 302 खासदार आहेत, आम्हाला पुन्हा 100 वाढवायचे आहेत. सर्व देशाने तयारी केलेली आहे, सर्व मतदारांनी तयारी केलेली आहे. आमच्या भगिनी असतील, बंधू असतील, तरुण असतील, अबाल वृद्ध असतील, सर्वांनी ठरवलेलं आहे की यावेळेला फक्त कमळाचं बटन दाबायचं आहे, मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. आणि या ठिकाणी बसलेले अनेक तरुण असे आहेत, आमच्या तरुणी अशा आहेत की ज्या पहिल्यांदा मतदान करणार आहेत, पहिल्यांदा ते मतदानाला जाणार आहेत. आणि त्यांनी ठरवलेलं आहे की आमचं मतदान आम्हाला वाया जाऊ द्यायचं नाही, आमचं मतदान आम्ही वाया जाऊ देणार नाही, आम्ही पहिल्यांदा मतदान करणार आहोत आणि ते कमळाच्या फुलाचं बटन दाबून करणार आहोत, मोदीजींना मतदान करणार आहोत. आणि मित्र, हा तुमचा विक्रम असेल की देशाचे लाडके पंतप्रधान, जगमान्य नेता याला तुम्ही पहिल्यांदा मतदान करणार आहात आणि त्यांना पंतप्रधान करणार आहात. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण महिनाभराने आपली निवडणूक होईल, 5-6 दिवसांनी आपली आचारसंहिता लागेल आणि त्यावेळेला मोदीजींना पुन्हा आपल्याला शिक्कामोर्तब करून बहुमताने निवडून द्यायचं आहे. मित्र, तुम्ही आता तरुण आहात, मी तुमच्या एवढाच होतो, कॉलेजला होतो, कॉलेजमधून बाहेर निघालो बीकॉम होऊन, जामनेरला मी नगराध्यक्ष झालो. 4 वर्ष झाले, आमदारकीच्या निवडणुका लागल्यात. 95 मध्ये मी पहिल्यांदा आमदार झालो. 27-26 वर्षाचा असेल त्यावेळेला मी पहिल्यांदा आमदार झालो, दुसऱ्यांदा झालो, तिसऱ्यांदा झालो, चौथ्यांदा झालो, पाचव्यांदा झालो, सहाव्यांदा झालो. मित्रांनो, सतत 30 वर्ष मी या ठिकाणी आमदार झालो जामनेर सारख्या शहरामध्ये, जामनेर सारख्या ग्रामीण भागातून तुम्ही मला या ठिकाणी निवडून दिलं. पण मित्रांनो, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे. अनेक तरुण या ठिकाणी बसलेले आहेत, तुमच्याकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे त्या देशासाठी काम करा, त्या राष्ट्रासाठी काम करा, ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाल त्यासाठी देशाचं नाव उज्ज्वल कसं होईल, हा देश जगामध्ये सर्वश्रेष्ठ कसा होईल, यासाठी आम्हाला काम करायचं आहे. मोदीजींचे हात आम्हाला बळकट करायचे आहेत, म्हणून तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत. आणि म्हणून मी आज आपल्याला विनंती करणार आहे, आपण सगळे सर्वसाधारण कुटुंबातले आहोत, आपले आई वडील कष्ट करतात, अनेकांचे आई वडील मोलमजुरी करतायत, दुकानं चालवत आहेत, काही हातगाड्या चालवत आहेत, काही मिडल क्लास असतील, नोकऱ्या करत असतील, त्यांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहे, खूप अपेक्षा आहे. आणि त्यांचा अपेक्षांचा भंग कधी करू नका. मित्रांनो, जीवनामध्ये काय करायचं ते करा, काय बनायचं ते बना. काही सगळेजण मंत्री होणार नाही, पुढारी होणार नाही, कलेक्टर होणार नाही, IPS होणार नाही, परंतु आपण ज्या ज्या ठिकाणी राहू, ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करू, ते मित्रांनो देशासाठी करा, त्या राष्ट्रासाठी करा. हा देश मोठा कसा होईल, हे राष्ट्र सर्वश्रेष्ठ कसा होईल, यासाठी प्रत्येकाचे प्रयत्न असले पाहिजेत. आणि त्याचबरोबर मी आपल्याला एक आवाहन करणार आहे, एक विनंती मी आपल्याला करणार आहे, काहीही करा परंतु व्यसन करू नका, कुठलंही व्यसन आयुष्यामध्ये करू नका. आज आम्ही ज्या वेळेला कॉलेजमध्ये जातो, हॉस्पिटलमध्ये जातो, सरकारी इमारतीमध्ये जातो, काय बघतोय आपण त्या ठिकाणी? माणिकचंद, गोवा, पानपराग, कमल, विमल, सुमन, काय काय खातायत आपण, काय खातोय आपण, काय सेवन करतोय आपण? मला वाटतं ही टोबॅको खाऊन कॅन्सर शिवाय दुसरं तुम्हाला काही होणार नाही. 2, 4, 5 वर्षात कॅन्सर होऊन तुम्हाला मेल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून माझी प्रत्येक तरुणाला विनंती आहे, प्रत्येकाला आपल्याला विनंती आहे, व्यसनापासून मित्र लांब राहा. माझा या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये रोज 200-300 पेशंट मी त्या ठिकाणी मुंबईला घेऊन जातो, त्यांना बरं करून आणतो. पण सगळ्यात जास्त पेशंट कुठले असतील तर ते कॅन्सरचे, ओरल कॅन्सरचे, तोंडाच्या कॅन्सरचे आहेत. आणि कॅन्सर कशामुळे झाला तर तो तंबाखूमुळे झालेला आहे, या सुपारीमुळे झालेला आहे, या टोबॅकोमुळे झालेला आहे, सिगरेटमुळे झालेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपल्या आईवडिलांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहे मित्र, आयुष्यात काही करा परंतु कुठलं व्यसन करू नका, तंबाखू खाऊ नका, दारू पिऊ नका, सिगरेट पिऊ नका, चांगलं खा, चांगलं प्या, चांगला व्यायाम करा. आज जगामध्ये सर्वात तरुण देश कुठला आहे?
तर आपला भारत देश आहे. जगामध्ये आपल्या एवढ्या तरुणांची संख्या जास्त कुठेही नाही, ती भारतामध्ये या ठिकाणी आहे. 18 ते 25 वयोगटातले तरुण कुठे जास्त आहेत तर ते आपल्या देशामध्ये आहेत. परंतु मित्र, तरुणाई असून उपयोग काय? तरुण तर संध्याकाळी नुसता बिअर बारमध्ये बसलेला आहे, देशी दारूच्या दुकानावरच गर्दी दिसते, नुसता तंबाखूच खात बसलेला आहे, सिगरेट पीत बसलेला आहे. तर मला वाटतं मग अशी तरुणाई काय कामाची? काय करायचंय तरुणाईला? तुमच्या हातापायात जोर नाही, एक धक्का मारला की 3 ठिकाणी जाऊन पडतोय, कुठे गटारीत पडतोय दारू पिऊन, कुठे मोटरसायकलवर ऍक्सिडेंट मरतोय, म्हातारे आईबाप आपले राहून गेलेत आणि आमचा तरुण निघून गेलेला आहे, त्याचा स्वर्गवास झालेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आयुष्यामध्ये काय असेल तर चांगलं खा, चांगलं प्या. अरे तरुण असा असला पाहिजे, त्याच्या मनगटाचा दम असला पाहिजे की एकदा समोर उभा राहिला तर 10-10 जणांना आटपायला नको, 10-10 जणांना भारी पडला पाहिजे. अशी तरुणाई आम्हाला अपेक्षित आहे. अन्यथा तरुणांची संख्या खूप आहे, कोटीमध्ये आहे, पण कसले तरुण आहेत? हातापायात दम नाही, हाताच्या अगरबत्त्या झाल्या, पायाच्या मेणबत्त्या झाल्या, एक धक्का मारला तर 3 ठिकाणी जाऊन पडतो. कसली तरुणाई आहे? आणि म्हणून मी म्हणेल, दररोज व्यायाम करा, दररोज पळा, दूध प्या, चांगलं खा, चांगलं प्या, ही माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. आणि मी यासाठी आपल्याला सांगतोय की मी ते अंमलात आणतोय. मी 35 वर्ष झाले निवडून येतोय. मी माझं वय तुम्हाला सांगणार नाही किती आहे म्हणून, पण 35 वर्ष झाले मी निवडून येतोय. पण अजूनही मी दररोज 7-8 किलोमीटर पळतो, धावतो. मी दररोज 1 तास जिमला जातो, 4 तास आम्ही झोपत नाही. दररोज आम्हाला कामं असतात, राज्यभर फिरावं लागतं, दिल्लीला जावं लागतं. 24 तास आम्ही काम करतो, कधी कधी 18 तास काम करतो, 20 तास काम करतो, परंतु व्यायाम मित्र आम्ही कधी चुकवत नाही. एक दिवसही माझ्या आयुष्यात असं जात नाही की त्या दिवशी मी व्यायाम केला नाही म्हणून, एकही दिवस असा जात नाही. मग आम्ही ते या वयामध्ये करू शकतो तर तुम्ही का करू शकत नाही? आणि म्हणून माझी या निमित्ताने आपल्याला विनंती आहे की दररोज प्रत्येकाने व्यायाम केला पाहिजे, चांगला आहार खाल्ला पाहिजे, नियमित त्या ठिकाणी झोपलं पाहिजे, व्यवस्थित व्यायाम केला पाहिजे. आणि मग खऱ्या अर्थाने आपल्या तरुणाला महत्व राहील आणि मग खऱ्या अर्थाने आपला देश, आपलं राष्ट्र हे तरुण या ठिकाणी राहील.
माननीय देवेंद्र.
खूप मोठं मार्गदर्शन आणि अभिप्राय या ठिकाणी करणार आहे. तुम्ही बाईच्या बाबतीमध्ये काय म्हणावं?
करतो काय असलं तर सांग.
संघटन कौशल्य असलं
तू आहे ना तिथं हालचाल जास्त करू नको वैभव.
म्हणजे आम्ही अध्यक्ष झाले त्यावेळेला आपली सदस्य संख्या 2.5 कोटी. अध्यक्ष झाल्यानंतर एकाच वर्षामध्ये 2.5 कोटीवरून 18 कोटी सदस्य संख्या त्यांनी वाढवली. 18 कोटी. ते एवढं चाणक्य
हा, याच्यावर ओके येतोय.
या ठिकाणी मोदीजी सरकार नेतृत्व आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. म्हणून या ठिकाणी त्यांना आपल्याला काय करायचं आहे? तुम्ही आपल्याला जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. आपण इतक्या मोठ्या संख्येमध्ये तरुण या ठिकाणी आलेला आहात, आपल्याला त्याबद्दल सर्वांचं पुन्हा या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि आता अमित भाई ज्या वेळेला येतील, देवेंद्र ज्या वेळेला येतील, बावनकुळे ज्या वेळेला या ठिकाणी येतील, त्यावेळेला आपला सर्व आपला जल्लोष करण्याला या ठिकाणी दिसला पाहिजे. आपण ज्या पद्धतीने ताकद या ठिकाणी जल्लोष करता, त्याच्या रामाच्या श्रीरामाच्या अधिक मोठ्या प्रमाणामध्ये अधिक वेगाने. खरं म्हणजे आपल्या सगळ्या मुलींना बहिणींना म्हणून तुम्हाला आनंद वाटतो. प्रत्येक बिनधास्त कॉलेजचं सनसेट आलेलं आहे की काय? कॉलेजचं आलेलं आहे की काय? असा प्रश्न आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. जल्लोषामध्ये रामानामा जगत आपण जयघोष करतो. एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. ऑर्केस्ट्रावाले ते गोळ्या गाळावून लावू द्या. सगळ्यांना जल्लोष करायचा आहे. सोबत कॅमेरा टिकवून ठेवा. चला होऊ दे, वाजवा एक सुंदर असं भजन म्हणून तुला रामनामाचा एक गजर करा.
एकदम थिरकायला लागेल ते गाणं आपण या ठिकाणी सादर करावं अशी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
हर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा
जय जय श्री राम बोलेगा.
मेरे।
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
आप सभी को एंजॉय करना है. ये गाना सिर्फ आपके लिए है, just for all of you. So let's enjoy.
सभी हाथ ऊपर करके तालियां बजाएंगे, दोनों हाथ ऊपर. हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर.
सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर.
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वहीं बनाएंगे.
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे.
राम नाम का पीछे चलो,
जय श्री राम.
राम नाम का पीछे चलो, राम की धुन में बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, ओ मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
लड़कियों को क्या हो गया यहाँ पर?
जय श्री राम.
आप सभी भारत में रहते हैं ना? हाँ, राम राज्य चाहते हैं तो सभी के हाथ ऊपर. चलिए. धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया.
जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया.
लिख कर राम नाम पत्थर पर पानी में था तैरा दिया.
पानी में है तरा दिया, पानी में है तरा दिया.
जागो हिंदू अब तो जागो, वक्त नहीं है सोने का.
ये वक्त नहीं है सोने का, वक्त नहीं है सोने का.
राम राज लाने का अवसर ऐसे नहीं है खोने का.
ऐसे नहीं है खोने का, ऐसे नहीं है खोने का.
रामदूत हनुमान का नारा,
जय जय राम.
रामदूत हनुमान का नारा, चार जग में गूंजेगा. ओ मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम
बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. बोलो जय श्री राम, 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 जय श्री राम, बोलो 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 जय श्री राम.
सभी सभी
सुवर्णनगरी जळगावमध्ये उपस्थित असलेल्या सर्व युवा बंधू भगिनींचं हार्दिक हार्दिक स्वागत. ज्या महाराष्ट्रात आपण उभे आहोत त्याच्या आराध्य दैवत त्यांच्या नावाचा जयघोष झाला पाहिजे, कारण त्यांच्या विचारधारेवर आज हे स्वराज्य उभं राहत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर नीतिवंत कीर्तिवंत क्षत्रिय कुलावतंस बहुजन प्रतिपालक राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. लाएंगे कि नहीं? क्योंकि लोग पूछ रहे हैं कि आप राम को कैसे ला सकते हैं, राम ने आपको लाया है. लेकिन 10 साल पहले भी राम जी ने कईयों को लाया था. क्या उन्होंने राम जी को लाया? जब हम गणपति लाते तो क्या बोलते हैं कि हमने गणपति लाया. इसलिए कहेंगे जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. जलगांव में फिर से हम, महाराष्ट्र में फिर से हम, इंडिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
दुनिया में फिर से हम
भगवा लहराएंगे, फिर से हम भगवा लहराएंगे.
दुनिया में
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे।
लाएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे।
ऊपर से नहीं है हम, अंदर से राम के हैं।
ऊपर से नहीं है हम, अंदर से राम के हैं।
इसलिए ही हम तो जी, इसलिए ही हम तो जी बंदे कमाल के हैं। इसलिए ही हम तो जी
बंदे कमाल के हैं।
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे।
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे।
जलगांव में फिर से हम, महाराष्ट्र में फिर से हम, इंडिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम
भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे।
मोदी जी आए हैं, मोदी ही आएंगे।
मोदी जी आए हैं, मोदी ही आएंगे।
संतों की नगरी को, संतों की नगरी को मोदी जी चलाएंगे।
संतों की नगरी को मोदी जी चलाएंगे।
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे।
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे।
जलगांव में फिर से हम, महाराष्ट्र में फिर से हम, इंडिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे।
दुनिया में फिर से हम
भगवा लहराएंगे।
दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे।
जय हो।
श्री राम।